नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझाद खासदार साहेब यांच्या राष्ट्रीय अध्यक्षतेखाली आज बुद्ध, फुले, शाहू, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा प्रसार आणि प्र प्रचार करत असलेली आझाद समाज पार्टीमध्ये आपले नितीन आत्माराम चव्हाण यांची उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. तसेच आमचे दीपक गाडे साहेब यांची तालुका अध्यक्ष, सातारा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. तसेच आमचे आशफाक अनवर शेख यांची सातारा शहराध्यक्ष या पदी निवड करण्यात आलेली आहे. तर या सर्वांना आपल्या आझाद समाज पार्टीतर्फे व भाई चंद्रशेखर आझाद यांच्या ना अध्यक्षतेखाली व आ- आ- आतिश कांबळे, मी आझाद समाज पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.